खेळण्याच्या वादातून सात वर्षाच्या बहिणीनं हत्या केली आहे. नालासोपाऱ्यातील ही धक्कादायक घटना आहे. तेरा वर्षीय भाऊ आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गळ्यावर कटरनं वार करत हत्या केल्याचं समोर आलंय. खेळण्यावरून झालेल्या भांडणात तेरा वर्षाच्या मुलानं सात वर्षाच्या लहान बहिणीची कटरनं गळ्यावर वार करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार नालासोपाऱ्यात घडलाय. आधी बहीण टेबलावरून पडली असा कांगावा भावानं केला होता. मात्र शवविच्छेदन अहवाल आणि मुलीच्या मानेवरच्या संशयास्पद जखमा यामुळे पोलिसांनी अधिक तपास केला. त्यानंतर आरोपी भावाला ताब्यात घेतलं. त्यानं बहिणीची हत्या केल्याचं पोलिसांना समोर कबूल केलंय. मध्यवर्ती गुन्हे शाखेनं या प्रकरणी अल्पवयीन भावाला ताब्यात घेतलंय.
डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यामध्ये काहीतरी संशयास्पद गोष्टी आढळून आल्या आणि हा मृत्यू तिच्या मानेला काहीतरी जखमा होऊन झा- झाला असल्याचे डॉक्टरांनी अभिप्राय दिल्याने मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वपोनी कुराडे व त्यांच्या पथकाने सखोल तपास केला आणि घरामध्ये तिच्याबरोबर तिचा तेरा वर्षाचा जो भाऊ होता त्याच्याकडे कसून चौकशी केली असता तिच्या भावानीच त्या दोघांच्या किरकोळ वादातून दोघांच्या वा किरकोळ वादातून तिला मारले असे कबूल केले आहे. सदरचा गुन्हा हा पेल्हार पोलीस स्टेशनमध्ये दाखल असून पुढील तपास पेल्हार पोलीस स्टेशन करीत आहे.